To you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you. एवढा खाल्लाय मी भरता भरता. ही बा आता घरी घेऊन चालली, चालली ना घरी घेऊन चालली.
रोहिदास पटेल झाले.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपण काही ब्लॉग घेतलेले नाही, तर आज ब्लॉग चालू केलेला आहे आपण आणि याच्यापुढे कंटिन्यू करायचा प्रयत्न करू, कारण आज आपल्या दादाचा बर्थडे असल्यामुळे आपण ब्लॉग चालू केलेला आहे. तर आपल्या चॅनलवरती कोण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण केक वगैरे आताच घेऊन आलेलो आहे आणि आपली माऊ सुद्धा आलेली आहे बर्थडेला. माऊ ऐकर, कोणचा बर्थडे आहे? कंच्या नानाचा? मोठ्या नानाचा बर्थडे आहे. केक खाशील का मग? किती खाशील? दोन. तर इकडं आपली आई पण बसलेली आहे मस्तपैकी तयारीमध्ये आहे. तिच्या लाडक्या पोराचा बर्थडे आज खास करून. आणि या साईडला आपला फादर मस्तपैकी हाताची घडी घालून बसत, काय काय नाही असं. तर चला केक पटापट कापू.
माऊ केक कोण कापील?
माऊ केक कोण कापील? केक कोण कापणार आहे? आता केक कापणार आहे? तू नाही कापणार?
मी कापतो.
केक कापील कोण?
कशी बोलशील हॅपी बर्थडे टू you? कशी बोलशील?
Happy birthday to you. Happy birthday to you, माऊ.
<laughs>
माऊ बोलशील का?
तर काही चला मस्तपैकी आपली गँग जमली आहे सगळी इकडं केक कापायला. इकडं आरती चालू आहे, घालशील डोळ्यात. दादा 13 ना साखर आणली. हा. काय किती 10 रुपये टाकलं काय ना? आरती रिकामी नसते रे त्याला.
चला मस्तपैकी आरती चालू इकडं ना. माऊ पण आपली फुल खुश आहे ना. यो इकडं मोबाईल आहे बघ, चॅटिंग चालू आहे जरा.
पैसे लागले पैसे.
चला सगळी मंडळी आपली आले. चला बाहेर ना करा, घरा आतमध्ये या. चला इकडे कॅश 100-200 रुपये झाले बस,
चले आपण नानाला या दे.
200 रुपये झाले.
क्या बाई
इकडे कॅडबरी आणली माऊनी आमच्या.
नानाला दे.
चला कॅडबरी मला पण दे.
नाही नाना दे, तुला नाही.
नाही तर काय, चला पटापट केक कापून घेऊ मस्त पैकी ना निघू Haldi ना.
पैसे
आरती खाली नसेल टाकायची म्हणलं,
खाली आरती
खाली नाही ना करायची आरती. खाऊन खाऊ मारले बोलू.
शेटिंग
लावू का? लाव ना.
लाव चाल घे चाल. To you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
कधी का दादा कधी
माखवा इला माखवा
मागून ना मागून घाला.
माखवा इला माखवा.
माफीला बाई नानाला दाखव ना.
चला तर चला मस्त पैकी थंडा वगैरे आले, थंडा पिऊन घेऊ पहिले.
तो मोबाईल हातात ठेव ना.
थंडा बिंडा पिऊन घे ना मस्त.
त्या उभा राहा.
आपल्याला जायचं म्हणून थंडा प्यायला पटापट. नाही इकडे फोटोशूट चालू आहे बघा. तर गाईज आपला भरत शेठ पण आलेला आहे. भरत शेठ काय काय बोलतो मग, कामावर गेलं का नाही? जाऊन आला का? किती पिला थंडा मग? थंडा किती पिला? नाही नाही पिला का? <laughs> थंडा भरता भरता 3-3 4-4 गालाचा पिल्ली आहे ना, खाल्ली पण
याही दोघी बी वहिनी सारखी.
एवढा खाल्लाय मी भरता भरता. ही बघ आता घरी घेऊन चालली, खाल्ली नाही घरी घेऊन चालली बघ.
घरी नाही घरी
परती पाहिजे परती दिला.
अरे इकडे फॅटी पण आलेली आहे, आपला बर्थडे झाल्यावर आला.
तो केक खायला आले.
तर गाईज मस्तपैकी केक वगैरे आपला कापून झालाय. तर आता आपण जाणार हल्दीला. तर तुम्हाला हल्दीची मजा दाखवतो, तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर चला जाऊया पटापट हल्दीला. तर गाईज मस्तपैकी आम्ही पोहोचलोय हल्दीमध्ये आणि इकडं ऑर्केस्ट्रा चालू आहे.
वडापाव मागे बसलोय बाई, या नाचा, या काय नाचायचं ना, सगळे नाचायला या. आज आपल्या लाडके.
जेवताना अरे
ते भांडी एकदाची पण भांडी.
तर गाईज आले कामावाल्या ना, तीन वखत भात घेतले.
बिंदास, आपण घाबरत नाही. हा.
किती वखत?
हा, तीन नाही, एकच.
एकच वेळा तीन वखत घेतले ना.
हा.
यो मामा आहे का चावाला?
हा, यो चिकना मामा.
चावाला मामा लय लय डेंजर मामा आहे यो चावाला मामा का.
ते पाहिजे का आणू का? एकदाच घेतले, तू तीन वेळा करतो.
हे बघ 5-6 वखत जेवल्या बसल्या.
अरे वाघ कशी लागली.
यो लपतो बघ, यो लाजतो बघ.
हे लपून ना, बिंदास. अरे असं घाम पुसून दाखवायचा.
यो आता लगीन झाल्या का याचा?
याला कुठे घाबरतो तू? या.
मग इकडे गावाला आमचं बसल्या नाही बघ. यो आज ट्रायसेट मारे जिम मध्ये ना जेवायला आले.
या जेवायला या.
हे बघ मंडळी बघ आपली. हे बघ सगळे जेवायला बी लागले, भूक लागले होतं फिट. ही मुंडी घाला की. <laughs> तर गाईज मस्तपैकी आता आम्ही जेवतो. फुल नाचून दमल्या नाही लोका. गाव घातील ने गावने पाड्डा खातील पाड्डा.
नाही ना.
यो बघ गपचूप असत.
लावून बसला जावई माझा रुसला, माझा रुसला, कोपऱ्यात लावून बसला. आणि काय पाहिजे जावयाला.
अरे सासूची गेली पाठी जाऊया त्याला तुझी. विजय दहा करते बाबा मी विजय दहा करते बाबा मी. अरे एकदा नाही रे बंदा, साहेब निवडून येतील की जिंदा. दोनों हिरो बंदा, साहेब निवडून येतील की जिंदा. अरे एकदा नाही रे बंदा, साहेब निवडून येतील की जिंदा. दोनों हिरो बंदा, साहेब निवडून येतील की जिंदा. नावाचा जय जय कारण नाव कपिल पाटील खासदार. त्याचा नावाचा जय जय कारण नाव कपिल पाटील खासदार.
रोहिदास पाटील झाले आला या लाडाचा जावई, आला या लाडाचा जावई.
तर काही चला, जस्ट पोचलेलं आहे घरी. ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.